प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ranjeetsingh mohite patil कोणती भूमिका घेणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघामध्ये सातत्याने राजकीय ट्विस्ट वाढत आहे. एका बाजूला mohite patil गटाने sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजेच mohite patil गटामधील प्रामुख्याने प्रमुख नेते विजयसिंह मोहिते पाटील असतील, त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांनी sharad pawar यांची तुतारी हाती घेतलेली आहे. परंतु mohite patil परिवारातील एक दिग्गज व्यक्तिमत्व म्हणजे ranjeetsingh mohite patil हे मात्र अजूनही भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. त्यामुळं ranjeetsingh mohite patil हे कोणती भूमिका घेतात यावरती सुद्धा वेगवेगळ्या चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये होताना दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी ranjeetsingh mohite patil यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. अर्थातच ranjeetsingh mohite patil यांनी त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील अंतर्गत राजकारणाला कंटाळून खरं तर आणि भविष्यातील राजकीय भवितव्याचा विचार करून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये madha loksabha मतदारसंघामधून उमेदवारीसाठी स्वतः ranjeetsingh mohite patil इच्छुक होते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवारी मिळाली नाही. भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून किंवा भविष्य भविष्यातील राजकारणाचा विचार करून त्यावेळी mohite patil यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. अर्थातच mohite patil यांच्या प्रभावामुळेच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला विजय मिळवता आला. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शहाऐंशी हजार मतांनी निवडून आले. माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जवळजवळ एक लाख सहा हजार मतांचं लीड मिळालं आणि त्या लीडच्या बळावरतीच खरं तर ते खासदार झाले. गेल्या पाच वर्षामध्ये mohite patil यांना भारतीय जनता पक्षाकडून जी राजकीय ताकद मिळायला पाहिजे होती ती राजकीय ताकद मात्र मिळाली नाही. mohite patil हे ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते त्यावेळी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये mohite patil कुटुंबाचा दबदबा होता.
ranjeetsingh mohite patil यांना मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चाही होती, परंतु त्यांना मात्र मंत्रिपद मिळालं नाही. अर्थातच भारतीय जनता पक्षाने रणजीतसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेची आमदारकी दिली, त्याचबरोबर शंकर सहकारी साखर कारखान्याला आर्थिक मदतही दिली. mohite patil यांच्या संस्थांना आर्थिक मदतही केली, परंतु mohite patil यांनी एक आमदार आणि एक खासदार दोन हजार एकोणीसच्या विधानसभा तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला निवडून दिला. भारतीय जनता पक्षाने आपल्या परीने mohite patil कुटुंबाची प्रतिष्ठा राखण्याचा प्रयत्न केला, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना mohite patil कुटुंबाचा जो राजकीय दबदबा सोलापूर जिल्ह्यामध्ये होता किंवा राज्यामध्ये पाहायला मिळत होता, तो राजकीय दबदबा भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर खरं तर ओसरल्याचा दिसून आलं. धैर्यशील mohite patil यांनी तुतारी हाती घ्यावी आणि लोकसभेला उमेदवारी उमेदवार म्हणून त्यांनी उभं राहावं यासाठी madha loksabha मतदारसंघामधून खरं तर जनतेमधूनच मोठा आग्रह होताना दिसत होता. तसेच mohite patil यांच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा आग्रह मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत होता आणि त्यामुळेच खरं तर धैर्यशील mohite patil यांनी उमेदवारी घेण्याचा किंवा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. ranjeetsingh mohite patil हे जरी भारतीय जनता पक्षामध्ये असले तरी सुद्धा त्यांच्या कुटुंबातील महत्वाचे नेते मात्र sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. यामध्ये प्रामुख्याने स्वतः vijaysingh mohite patil आणि धैर्यशील mohite patil. त्यामुळं लोकसभा निवडणुकीनंतर ranjeetsingh mohite patil कोणती भूमिका घेतात याकडेही madha loksabha मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. परंतु सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो निवडणुकीचा प्रचार आहे, वेगवेगळी सभा संमेलनं असोत अथवा madha loksabha मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सोलापूरला स्वतः देवेंद्र फडणवीस आले होते, परंतु त्या कार्यक्रमामध्ये मात्र ranjeetsingh mohite patil हे अनुपस्थित होते. त्यामुळं सध्या ranjeetsingh mohite patil हे भारतीय जनता पक्षामध्ये जरूर आहेत, परंतु भारतीय जनता पक्षापासून काही अंतर राखून आहेत. त्यामुळं ranjeetsingh mohite patil येणाऱ्या काळात कोणती भूमिका घेत घेणार याबाबत सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्याशी रणजितसिंह मोहिते पाटील यांचे सलोख्याचे राजकीय संबंध आहेत. अडचणीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील कुटुंबाला मदत केलेली आहे. त्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना सोडण्यास इच्छुक नाहीत, अशा प्रकारची चर्चा सुद्धा खरं तर madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. अर्थातच रणजितसिंह मोहिते पाटील हे जरी देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी असले तरी सुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून मोहिते पाटील कुटुंबाची नाराजगी दूर करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनीही केला, परंतु मोहिते पाटील कुटुंबाने अखेर निर्णय घेतला आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील सहभागी झाले आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाली. त्यामुळे कुठेतरी ranjeetsingh mohite patil हे जरी भारतीय जनता पक्षामध्ये असले तरी त्यांचं मन मात्र भारतीय जनता पक्षामध्ये किती रमेल हाही एक मोठा प्रश्न आहे. ranjeetsingh mohite patil यांना दोन हजार एकोणीस मध्ये भारत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जरी खासदारकीचं तिकीट दिलं नसलं तरी सुद्धा त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच ranjeetsingh mohite patil हे जवळजवळ तीन वर्ष राज्यसभेचे खासदारही राहिलेले आहेत. त्यामुळं आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी दीर्घकाळ राजकारण केलेलं आहे. त्यामुळं धैर्य ranjeetsingh mohite patil हे भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा भारतीय जनता पक्षामध्ये किती दिवस राहतात हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीनंतर जर धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून आले तर ranjeetsingh mohite patil हे आपल्या भूमिकेमध्ये बदल सुद्धा करू शकतात. त्यामुळं ranjeetsingh mohite patil हे आगामी काळात कोणती भूमिका घेणार याकडं madha loksabha मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.